नमस्कार मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी शाळा अभियान दोन हजार चोवीस हे विशेष अभियान जानेवारी एक पासून आपल्या जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओद्वारे मी आपल्याला आवाहन केलेलंच आहे की या अभियानामध्ये आपल्या सर्वांचा सक्रिय सहभाग असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अतिशय म भरघोस बक्षीस असलेलं हे अभियान आपल्या जिल्ह्यामध्ये आपण राबविण्यासाठी सुरुवात केलेलं आहे. या अभियानाच्या माध्यमातून अध्ययन अध्यापन प्रक्रिया यामधील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पर्यावरण संवर्धनाची जाणीव, सार्वजनिक व वैयक्तिक स्वच्छता, चांगले आरोग्य, राष्ट्रीय एकात्मतेची भावना, व्यवसाय शिक्षणाची तोंड ओळख आणि अंगभूत कला क्रीडा कौशल्यांची वाढ होणे अशा पद्धतीचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण हे अभियान शाळांमध्ये राबविण्यासाठी सुरुवात केलेली आहे. या अभियानासाठी शासकीय शाळा आणि खाजगी शाळा असे दोन गट केलेले आहेत. शासकीय शाळांमधून प्रथम, द्वितीय, तृतीय आणि खाजगी शाळांमधून प्रथम, द्वितीय, तृतीय अशाप्रमाणे तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि राज्यस्तर या प्रमाणे बक्षिसांची भरघोस अशी रक्कम म्हणजे पहिलं तालुका स्तरावर पहिलं बक्षीस तीन लक्ष रुपये, दुसरं बक्षीस दोन लक्ष रुपये, तिसरं बक्षीस एक लक्ष रुपये, जिल्हा स्तरावर पहिलं बक्षीस अकरा लक्ष रुपये, दुसरं बक्षीस पाच लक्ष रुपये आणि तिसरं बक्षीस तीन लक्ष रुपये. राज्यस्तरावर, विभाग स्तरावर सुद्धा यामध्ये बक्षीस आहेत. यामध्ये एकवीस लक्ष पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस अकरा लक्ष, तर राज्यस्तरावर एकावन्न लक्ष आणि एकवीस लक्ष याप्रमाणे एवढी मोठी रक्कम या अभियानांतर्गत सहभागी होणाऱ्या शाळांना मिळणार आहे. यामध्ये करायचं काय आहे की सरल पोर्टलचं स्कूल पोर्टल म्हणून त्या ठिकाणी आपल्या सर्वांना लॉग इन आणि पासवर्ड आहे. या लॉग इन आणि पासवर्डच्या माध्यमातून आपण स्कूल पोर्टलवर लॉग इन होऊन आपला सहभाग या शाळेमध्ये नोंदवायचा आहे. आणि या सहभागी होणाऱ्या शाळांना तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये विद्यार्थी केंद्रित उपक्रम आणि व्यवस्थापन मार्फत राबवले जाणारे उपक्रम असे एकूण साठ आणि चाळीस गुणांचे गुणांकन केलेलं आहे. या अंतर्गत जे उपक्रम आपल्याला शाळेवर राबवण्यासाठी सांगितलेलं आहे त्याचं आपण आतापर्यंत नियोजन केलेलं असेलच आणि या उपक्रमांची अंमलबजावणी आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. तर ही अंमलबजावणी योग्य पद्धतीनं व्हावी, दिलेल्या नियोजनामध्येच ती पार पडावी, यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करीत आहे की आपण आपल्या शाळेमध्ये सक्रिय सहभाग आपल्या शाळेचा यामध्ये नो नोंदवावा. वर्ग सजावट असेल, तंबाखूमुक्त शाळा असेल, शाळेमध्ये लोकसहभाग घेण्याचे उपक्रम असतील, तर अशा अनेक उपक्रमांना यामध्ये गुणांकन केलेलं आहे. शाळेच्या भिंती बोलक्या करणे असतील किंवा शाळा सुशोभित करणे असेल, तर अशा उपक्रमांना यामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. निश्चितच आपण सगळेजण या कामी लागलेला असाल. आपल्याला आपल्या शाळा शाळेच्या मानांकनासाठी, आपली शाळा या उपक्रमामध्ये पुढे राहण्यासाठी मनापासून माझ्याकडून आपल्या सर्वांना शुभेच्छा आहेत. आमच्या स्तरावरून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी पथकांची निर्मिती केलेली आहे. दर दिवशी पर्यवेक्षी अधिकारी दोन शाळांना किमान भेटी देत आहेत आणि या भेटींच्या माध्यमातून आपल्याला काही शंका असतील तर आपण त्यांना विचाराव्यात किंवा जिल्हा स्तरावरील, तालुका स्तरावरील नोडल अधिकाऱ्यांना आपण आपल्या शंका थेटपणे विचाराव्यात. या अभियानात आपण सगळेजण सहभागी होऊया, सक्रियपणे हे अभियान यशस्वी करूया, असे आवाहन मी या माध्यमातून आपल्याला करत आहे. धन्यवाद.